ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
धन्यवाद साहेब. यानंतर करमाळ्याचे युवा नेते माननीय दिग्विजय बागल सर यांना विनंती करते की आपण आमच्याशी संवाद साधावा.
महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवरायांना प्रथम मी वंदन करून महाराष्ट्रातल्या इतिहासाचा धर्मवीर, तुमच्या आमच्या सर्वांच्या मनातला एक आदर्श असणारा राजा छत्रपती संभाजी महाराजांना मानाची वंदना करून या देशाला माझ्यासारख्या युवकाला सुद्धा आणि मुख्यमंत्री राहिलेले एकनाथराव शिंदे साहेबांना सुद्धा समान मतदानाचा अधिकार देणारा महापुरुष म्हणजे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. शिक्षणाची गंगा ज्या दाम्पत्याने या संपूर्ण भारतामध्ये वाहिली ते सावित्रीबाई फुले, महात्मा ज्योतिराव फुले, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, राजमाता अहिल्यादेवी होळकर, डॉक्टर APJ Abdul Kalam या सर्वच महापुरुषांना कोटी कोटी वंदन करून हिंदू हृदय सम्राट पूजनीय आदरणीय बाळासाहेबजी ठाकरे, जनतेचे धर्मवीर आदरणीय आनंदरावजी दिघे साहेब, सोलापूर जिल्ह्याचे माजी मंत्री आमचे पिताश्री लोकनेते दिगंबररावजी बागल मामा यांना देखील वंदन करून आज शिवसेनेच्या या सोलापूर जिल्ह्यातल्या मेळाव्याच्या निमित्तानं सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणाच्या इतिहासातील डॅशिंग हिरो म्हणलं तरी वावगं ठरणार नाही, ज्यांचा प्रवेश आज आपण सर्वजण घेतोय शिवसेनेमध्ये, ते या महाराष्ट्र राज्याचे तत्कालीन मंत्री, माजी गृहराज्यमंत्री, अक्कलकोटचे भाग्यविधाते आदरणीय सिद्धरामजी म्हेत्रे साहेब यांच्या प्रवेशाच्या निमित्तानं आपल्या समोर उपस्थित असणारे आणि ज्यांच्याकडे फार मोठ्या आशेनं, फार मोठी आशा ठेवून आपण सर्वजण या ठिकाणी जमलोय, या राज्याच्या मनातील मुख्यमंत्री, जनतेच्या मनातील मुख्यमंत्री, महाराष्ट्राच्या राजकारणातील कर्ण आणि आदरणीय आनंदरावजी दिघे साहेब, आदरणीय बाळासाहेबजी ठाकरे यांच्या विचारांना, आचारांना, ध्येयाला, धोरणाला साजेसं वागणारे आपल्या सर्वांच्या मनातील मुख्यमंत्री, विद्यमान उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेबांच्या या प्रचार सभेच्या निमित्तानं उपस्थित असणाऱ्या वरच्या सभागृहाच्या म्हणजेच विधान परिषदेच्या उपसभापती आदरणीय नीलमताई गोरे, व्यासपीठावर उपस्थित असणारे आमचे आदरणीय महेश नाना, अमोलराव, आमचे मित्र आदरणीय मंगेशजी चिवटे, व्यासपीठावर उपस्थित असणारे सर्वच मान्यवर, माता भगिनी आणि समोर असलेले तनानं, मनानं, धनानं आणि धमन्यामधल्या रक्तानं भगवं असणारे माझे सर्वच शिवसैनिक बंधू भगिनी, या महाराष्ट्राचा छत्रपती शिवाजी महाराजांनंतर जनतेच्या मनावर अधिराज्य गाजवणारा नेता जर कोण होऊन गेला असेल त्या आदरणीय बाळासाहेब ठाकरेंना वंदना करून आपल्या समोर बोलत असताना मी काय राज्याच्या आणि देशाच्या राजकारणातला कार्यकर्ता नाही, मी या सोलापूरच्या माझ्या करमाळ्याच्या मातीत जन्मलेला एक युवक आहे आणि तुमचाच एक सहकारी कार्यकर्ता म्हणून आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेबांचा एक पाईक म्हणून पहिला तर मला आवर्जून एक सांगायचंय साहेबांसाठी, शिंदे साहेब, आपको चाहने वाले करोड़ों होंगे, उसमें से मैं एक हूं. आपके साथ चलने वाले लाखों होंगे, उसमें से मैं एक हूं. आपके करीबी आपके दिल में हजारों रहेंगे, उसमें से मैं एक हूं. कभी ऐसी वक्त ना आए पर इस दुनिया में आपको चाहने वाला बस एक रहा तो वो मैं रहूंगा. और अगर कभी इस दुनिया में जो कभी वक्त आएगा नहीं, अगर कभी साहब तुमको चाहने वाला इस दुनिया में कोई नहीं रहेगा तो समझ लेना कि मैं इस दुनिया में नहीं हूं. ही भावना आपल्या सगळ्यांची ज्या शिंदे साहेबांसाठी आहे, ज्या त्या नेत्यासाठी आहे, त्यांच्यासाठी आपल्या सगळ्यांना एक ध्येय रचायचं आहे आज.
सोलापूर जिल्ह्यामध्ये, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था ह्या महत्वाच्या आहेत. विधानसभेमध्ये घवघवीत यश भेटल्याच्या नंतर आता खरी तारेवरची कसरत आहे आपल्या स्थानिक स्वराज्य संस्था. आवर्जून अक्कलकोट सारख्या तालुक्यामध्ये, जिथं अक्कलकोट, दुधनी, मैंदर्गी तीन तीन महत्वाच्या नगरपालिका आहेत, 5 जिल्हा परिषद आहेत, 10 पंचायत समिती आहेत, बाजूला सोलापूर शहर आहे. सोलापूर शहराची महाराष्ट्रातील नावाजलेली एक महत्वाची महानगरपालिका आहे. किंवा इथून खालच्या टोकाला म्हणजे माझ्याच करमाळा मतदारसंघामध्ये कुर्डोवाडी सारख्या शहराची नगरपालिका आहे, करमाळ्यासारख्या शहराची नगरपालिका आहे. माझ्या मतदारसंघामध्ये 8 जिल्हा परिषद आणि 16 पंचायत समिती आहेत. त्यातल्या करमाळ्यामध्ये 6, बोलतो बोलतो don't worry, 6 जिल्हा परिषद माझ्या करमाळा तालुक्यात आहेत, 2 आमच्या माढा तालुक्यातल्या 36 गावात आहेत आणि दोन्हीच्या मिळून 18 पंचायत समिती आहेत. उद्याचा होणारा प्रत्येक शहरातला नगर अध्यक्ष हा शिवसेनेचा कसा होईल? येणाऱ्या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा महापौर हा शिवसेनेचा कसा होईल? आणि ग्रामीण भागाच्या दृष्टीनं सगळ्यात महत्वाचं, येणाऱ्या जिल्हा परिषदेचा जिल्हा परिषद अध्यक्ष हा आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेबांना मानणारा, त्यांचा कार्यकर्ता धनुष्य बाणाच्या चिन्हावर शिवसेनेचा कसा होईल याचा चंग आज आपल्या सर्वांना बांधायचा आहे आणि त्या दृष्टीनं वाटचाल करायची. बंधूंनो, येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीसाठी आपल्या डोक्यावर अनाथाचा नाथ म्हणून ज्याचा हात आपल्यावर असणार आहे, ज्याची थाप माझ्यासारख्या युवा कार्यकर्त्याच्या पाठीवर विधानसभेच्या निवडणुकीत मी ज्या वेळेला निवडणुकीला सामोरे जात होतो, मंगेशजी आपण साक्षीदार आहात त्या गोष्टीचे, माझ्यासारख्या युवकाला जवळ बोलून खांद्यावर हात टाकून पाठीवर थाप टाकली आणि सांगितलं की दिग्विजय तू लढ, तुझ्यासाठी हा एकनाथराव शिंदे खंबीर आहे. ती ताकद माझ्यासारख्या एका पोराला दिली. आपल्यापैकी प्रत्येकाने ते मनामध्ये खुणगाठ बांधायची की येणारा दिवस या महाराष्ट्रामध्ये, येणारी निवडणूक या महाराष्ट्रामध्ये, मग ती विधानसभा असू, विधान परिषद असू, जिल्हा परिषद असू, पंचायत समिती असू, महापालिका असू, नगरपालिका असू, या प्रत्येक ठिकाणी आपण या शिवसेनेचे कार्यकर्ते म्हणून आपण धनुष्यबाणाच्या नेत्यांनाच निवडून देऊ, त्याचाच तन्मनधनानं प्रचार करू, हा शब्द या ठिकाणी आपल्याला साहेबांना द्यायचा आहे. जास्त आपल्या सर्वांचा वेळ घेणार नाही. बऱ्याच दिवसांना अक्कलकोटमध्ये आज बोलण्याची वेळ भेटली, तुम्ही सर्वांनी सुद्धा मनानं ऐकून घेतलं, याबद्दल मी सर्वांचे आयोजकांचे आभार मानतो आणि सर्वांना मानाचा जय महाराष्ट्र घालून आभार मानतो. धन्यवाद.